अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील 5 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले. त्यांच्या पाठिंब्यासाठी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला जामखेडमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. कडकडीत बंदमुळे शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळाला. जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून पाटलांसारखे दिसणारे हुबेहूब हनुमंत मोरे देखील उपोषणाला बसले आहेत. हनुमंत मोरे यांच्या उपोषणाला जामखेड शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे अवधूत पवार, विकास राळेभात, डॉक्टर भरत देवकर, डॉक्टर प्रशांत गायकवाड, गणेश कोल्हे, तात्याराम बांदल, बापूसाहेब पवार, मोईश शेख आदी उपस्थित होते.
जय शिवराय. आपण जरांगे पाटील यांनी 10 तारखेपासून जे आमरण उपोषण चालू केलेलं आहे, त्या संदर्भात जामखेड तालुका बंदची आपण हाक दिली होती 14 फेब्रुवारी रोजी. महाराष्ट्र बंद पण आहे. तर आज 14 फेब्रुवारी रोजी जामखेड तालुका बंदला सर्व समाज बांधवांनी पाठिंबा दिला, व्यापारी वर्ग यांनी पण पाठिंबा दिला. त्या सर्वांचे मराठी क्रांती मोर्चा जामखेड तालुक्याच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि दुसरं म्हणजे उद्या 15 फेब्रुवारीपासनं मराठा सेवक हनुमंत मोरे हे उद्यापासनं आमरण उपोषण जामखेड तहसील ऑफिससमोर चालू करत आहेत. तर त्यासाठी सर्व समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि माननीय मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे. आणि महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती आहे की जरांगे पाटील यांची प्रकृती खूपच ढासळलेली आहे, तर आपण लवकरात लवकर म्हणजे उद्याच हे बोलून, अधिवेशन बोलून जो काय अध्यादेश आहे त्याच्या कायद्यामध्ये रूपांतरित करून मराठा समाजाला न्याय द्यावा, हीच महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती आहे.
जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी उद्यापासून उपोषणाला बसत आहे. वापिस.
जय शिवराय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजास आरक्षण मिळण्यासाठी 10 तारखेपासून सराटी येथे उपोषण बसले आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने पाठिंबा देत आहे.
प्रतिनिधी नासिर पठाण, Mahanagar news bureau, Jamkhed.